Vaishnavi Hagawane मृत्यू प्रकरणामध्ये आज त्यांचे जे वकील होते vipul dushing यांनी जे आर्ग्युमेंट मांडलं ते आर्ग्युमेंट अक्षरशः एक खोटी थेअरी बनवली होती आणि त्यानुसार ते आपल्या ज्या क्लायंट आहेत हगवणे कुटुंब यांचा बचाव करण्याचा प्रयत्न करत होते हे साफ साफ दिसत होतं. आणि त्यामुळेच आता ह्या वकिलांवर कारवाई करा अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्या anjalitai damania यांनी केली आहे. दमानिया यांच्या मते असे जे वकील आहेत ते जाणून बुजून चार पैसे कमवण्यासाठी एखाद्या स्त्रीची चारित्र्य हनन करत आहे, परंतु असं होऊ शकत नाही. कोणत्याही वकिलावर कोर्ट कारवाई करू शकत नाही, कारण प्रत्येक वकिलाला आपल्या क्लायंटचा बचाव करण्याचा अधिकार संविधानानेच दिला आहे. त्याचबरोबर जे कोर्ट असतं ते कोर्ट इमोशन्सवर चालत नाही, ते भावनांवर चालत नाही, ते फक्त पुरावे व जे रिपोर्ट्स असतात आणि सर्व पुरावे हे हगवणे यांच्या विरोधात आहे. त्यामुळे ही जी शेवटची त्यांची फडफड आहे दिवा विझण्यापूर्वीची ती लवकरच संपेल.